नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रेशन कार्ड धारकांसाठी तातडीची सूचना आहे. हा तुमच्यासाठी अर्जंट व्हिडिओ आहे. महाबातमी आहे. लाडकी बहीण योजनामधील सर्व महिला, सर्व बहिणी आणि सर्व मैत्रिणींसाठी हा अत्यंत अर्जंट व्हिडिओ आहे. तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे तर त्यामध्ये सरकारने खूप मोठा बदल केलेला आहे आणि अचानकपणे सरकारने तातडीचा निर्णय घेतलेला आहे. तर काय आहे हा बदल? पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी हा बदल काय आहे हे तुम्हाला स्वतः आदितीताई तटकरेंनी तर सांगितलेलंच आहे. तर तुम्हाला त्यासाठी लवकरात लवकर जाऊन खाली दिलेल्या लिंकवर जा आणि लवकर नवीन व्हिडिओ, नवीन माहितीचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व बातम्या कळतील, सर्व नवीन अपडेट कळेल.